नमस्कार मैत्रिणींनो, मी varsha, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त एकाच आयताकृती कापडापासून खूप मस्त आणि हटके आयडिया आहे आणि तुम्ही हा खूप युजफुल आहे आणि खरंच खूप कामाची वस्तू आहे. कारण की मी जेवढे जेवढे युजफुल कंटेंट बनवते ते खरं तर एव्हरीडे तुम्ही यूज करू शकता, multipleuse करू शकता, कुणाला गिफ्ट वगैरे देऊ शकता आणि त्याचा एक ना अनेक प्रकारे तुम्ही उपयोग करू शकता. अशाच पद्धतीचे माझे युजफुल कंटेंट असतात. त्याचबरोबर मी आजचा व्हिडिओ म्हणजे सुरुवात कशी करते, कॅमेरा पाठीमागची माझी थोडीशी मेहनत तुम्हाला दाखवणार आहे. पूर्ण तर नाही दाखवत, म्हणजे मी तयारी कशी करते, पूर्वतयारी, ते थोडं थोडं पण यामध्ये तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे नक्कीच तुम्हाला पण त्याची थोडीफार मदत होईल. आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे ज्या ताईंना याची मदत होईल तितकं चांगलंच आहे. तुम्ही व्हॉट्सअपला शेअर करू शकता, फेसबुकला शेअर करू शकता, इंस्टाग्रामला शेअर करू शकता, कुठेही तुमच्या फ्रेंड्समध्ये हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. आणि व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी युजफुल वाटला तर प्लीज लाईक पण करा व्हिडिओला. आणि नवीन असाल तुम्ही आपल्या varsha fashion या चॅनलवर तर असेच नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी शिवणकामाचे आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न दवडता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मला ही पूर्वतयारी करून ठेवावं लागते. रिंग लाईट लावून ठेवलेली आहे, ट्रायपॉड घेऊन ठेवलेलं आहे. या बॅगमध्ये माझा खजाना आहे. खजाना म्हणजे माझं जे काही मटेरियल असतं ते आहेत. आणि ह्या बॅगची पण कटिंग स्टिचिंग मी दाखवलेली. त्याचबरोबर इथे काही फॉर्म पण आहे, इथे पण काही कपडे आहेत, यामध्ये पण आपले गोणी आहेत, राईस बॅग किंवा तांदळाची एमटी गोणी म्हणू शकता तुम्ही, छोटे मोठे कापलेले कतरण वगैरे आहेत त्यात. आता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आता या बॅगमध्ये मी माझं सामान ठेवलेलं असतं, म्हणजे काही ब्लाऊज पीस असतात, काही उरलेले कपडे असतात, काही साड्यातले जे ब्लाऊज शिवलेले नसतात ते पण असतात, काही मम्मीने शिवलेले नसतात साड्यांवरचे, तिचे पण ब्लाऊज पीस माझ्याकडेच आलेले असतात. तर मलाच उपयोग होतो त्यांचा पण. आणि हे पण बघा काही उरलेले असतात, म्हणजे मी शिवलेलं असतं याच्यापासून अगोदर काहीतरी आणि त्यातूनच उरलेले असतात. तर त्यातलाच मला आता कोणता कपडा घ्यायचा तो पण मला सिलेक्ट करायला बराचसा वेळ जातो. तर मी ठरवत होते कोणता पीस घेऊ, कोणता ब्लाऊज पीस घेऊ. तर मी प्रत्येक कपडा असा बघून घेतला कोणती डिझाईन योग्य वाटेल. तर त्यानंतर मी फायनली हा एक ब्लाऊज पीस सिलेक्ट केलेला आहे आणि हा मी साईडला काढून ठेवत आहे. बाकीचे मी आत्ता सध्या तरी तसेच ठेवते, नंतर काम पूर्ण झाल्यावर घड्या घालून ठेवणार आहे. त्यानंतर मी इथे शॉपिंग राईस बॅगचा यूज करत आहे, म्हणजे गोणीचा. तुम्ही याच्याऐवजी फॉर्म पण घेऊ शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही इथे घेऊ शकता. तर याची उंची जेवढी आहे तेवढीच मला ठेवायची आहे. तर मी कटिंग पण करून घेत आहे. आणि हे सगळं मी एकटीनेच मॅनेज करत असते, म्हणजे व्हिडिओ शूटिंग पण मीच करते, पुन्हा एडिटिंग पण मीच करते, कारण की दुसरं कोणी मदतीला पण नाही. मग ते ट्रायपॉडला लावणं, मोबाईल कॅमेरा सेटिंग बघणं व्यवस्थित दिसतंय की नाही. आता इथे पण बघा कॅमेरा व्यवस्थित अगोदर चेक करून बघितलं, पूर्ण गोणी दिसत नव्हती, त्यामुळे मी पुन्हा थोडंसं सेट करून घेतला ट्रायपॉडला लावलेला मोबाईल. आणि त्यानंतर इथे मी 21 इंचावरती मार्क करून घेत आहे, म्हणजे मला जेवढं माप पाहिजे त्यानुसार. आणि इथे रुंदी आहे 17 इंच, तर मला एवढीच ठेवायची आहे. तर मी इथे दोन्ही ठिकाणी प्रत्येक ठिकाणी मोजून घेत आहे, कारण की कधी कधी कटिंगमध्ये कमी जास्त होऊ शकतं त्यामुळे. आणि इथे पण मी लांबी 21 इंचावरती टाकून घेत आहे. आणि हा पूर्ण गोणीचा कपडा आपण लाईन ड्रॉ करून कटिंग करून घेऊया.
तर मैत्रिणींनो, आता मी व्हिडिओची एडिटिंग करत आहे. तर एडिटिंग करताना व्हॉइसवर जो मी आता बोलत आहे तो देताना पाऊस खूप चालू आहे, तर पत्र्यावरती आवाज येतोय जास्त, त्यामुळे माझा पण आवाज मला मोठा करावा लागतोय. मला माहीत नाही तुम्हाला व्यवस्थित येतो की नाही ते, तर प्लीज तेवढं तुम्ही समजून घ्या. पुन्हा फायनल माप मोजून दाखवते. 21 बाय 17 इंचाचा आपण हा आयताकृती कपडा घेतलेला आहे. आता त्यानंतर आपण हा ब्लाऊज पीस पण सेम ह्याच मापाचा कटिंग करून घेऊया. आणि बघा, अशा पद्धतीने मी हा जो मल्टी कलरचा जो ब्लाऊज पीस आलेला आहे डिझाईनवाला तो इकडे ठेवून घेतलेला आहे मेन फॅब्रिक म्हणून. आणि अस्तरसाठी पण मी हाच ब्लाऊज पीस घेणार आहे. तुम्ही अस्तरसाठी शॉपिंग बॅगचा पण वापर करू शकता, म्हणजे फिनिशिंग अगदी छान येईल. पण तुमच्याकडे दुसरा कोणता प्लेन कपडा असेल तर तोही घेतला तरीही चालेल. माझ्याकडे जो कपडा अवेलेबल असते त्यामध्येच मी इथे तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, अस्तरसाठी पण मी हा ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे. आता सर्वात खाली हा जो प्लेन भाग आलेला आहे ब्लाऊज पीसचा तो ठेवून घेतला आहे, मध्यभागी गोणी, आणि त्यानंतर आपण हा मेन फॅब्रिक तो आहे तो उलटा सुईचा अगोदर चेक करून घ्यायचं आणि यावरती आडव्या उभ्या टिपा मारून घ्यायच्या. आता इथे मी अगोदर टाचणी लावून घेत आहे, कारण की जेव्हा आपण हा कपडा उचलून मशीनवर ठेवणार आहे तेव्हा ते जे कपडा आहे इकडे तिकडे सरकू शकतो, त्यामुळे मी इथे टाचणी लावून घेतलेली आहे. तर चला आता आपण ही डायरेक्ट शिलाई मशीनवर याची क्विल्टिंग करून घेऊया. घरामध्ये असा पसारा झालेला असतो. इकडे मी बोर्डला पुन्हा इकडे एक्सटेंड बोर्ड लावून घेतलेला आहे, इकडे रिंग लाईट सेट करून घेतलेली आहे, इथं पॅड ठेवलेला आहे, त्याला वजन ठेवलेलं आहे पडू नये म्हणून खाली. आणि यानंतर इथे मी एक स्टूल पण ठेवलेला आहे. आता या स्टूलवरतीच मी हा ट्रायपॉड ठेवून इथे असा कॅमेरा सेट करून घेणार आहे, म्हणजे बरोबर मशीनच दिसली पाहिजे अशा पद्धतीने. आणि यावरतीच आता आपण हा कपडा अशा प्रकारे ठेवून स्टिच करून घेऊया लगेचच. तर क्विल्टिंग करताना मैत्रिणींनो बरोबर एकाच डायरेक्शनने आपल्याला क्विल्टिंग करून घ्यायची, म्हणजे तुम्ही उभ्या जर टिपा मारत असाल तर पूर्ण कापडाला इथून तिथून उभ्याच टिपा मारून घ्यायच्या आहे. मला अशा कमेंट्स येतात की ताई गोळा होतो कपडा क्विल्टिंग करताना, तर त्यासाठी मी तुम्हाला डिटेल माहिती सांगत आहे. तर बघा, अशाच सरळ उभे उभ्याच टिपा मी अगोदर मारून घेत आहे आणि नंतर आपण आडव्या टिपा मारून घेणार आहोत. असं केल्यामुळे काय होतं, आपला खालचा जो कपडा आहे तो अजिबात गोळा होत नाही किंवा सरकत पण नाही. आणि आपण टाचण्या पण यासाठीच सेफ्टीसाठीच लावून घेतलेल्या आहेत. तर बघा, सर्वात अगोदर मी पूर्ण कापडाला अशा पद्धतीने उभे उभे टिपा मारून घेतलेले आहेत आणि इकडे कडेच्या टाचण्या पण काढून घेतलेल्या आहेत. आता सर्वात कडेला पण आपण अशा प्रकारे स्टिचिंग करून घेऊया. आणि मी टाचणी पण आता काढून टाकलेली आहे आणि एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो आपण कटिंग करून घेणार आहोत. तर बघा, आतील साईडने आपला कुठेही चुनी वगैरे आलेली नाही कोणत्याच कापडाला. आता जो म्हणजे मध्येच ट्रायपॉड पण रिंग लाईट पडली होती, कारण की हा जो कपड्याचा धक्का लागला होता त्याला कटिंग करताना, तर ते पण मध्ये मध्ये बघावं लागतं तुम्हाला. आता ते मी दाखवत आहे कॅमेरा पाठीमागचं, त्यामुळे ते तसंच ठेवलं न कट करता. तर बघा, यानंतर एक्स्ट्राचा कपडा कट केल्याच्या नंतर आपण यावरती पुन्हा आडव्या आडव्या टिपा पण मारून घेत आहोत.
तर यानंतर खालून बॉबिनची टीप व्यवस्थित येत नव्हती, म्हणजे बॉबिनमधून केस बॉबिनमधून तो दोरा निसटलेला होता, तर ती बॉबिन पण मी पुन्हा लावून घेतली आणि त्यानंतर वरचा दोरा पण तुटतो. हे सगळंच काय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत बसत नाही, हा भाग मी कट करून टाकते एडिटिंगच्या वेळेस, पण आता दाखवायचा आहे म्हणून. आता यानंतर जिकडनं आपली 17 इंच रुंदी आहे तुम्हाला एकदा मोजून दाखवते, त्या साईडने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे 17 इंचाच्या साईडने. तर बघा रुंदीनुसार आपण हा कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. बरोबर जिथे फोल्ड केलं तिथे सेंटरला एक मार्क करून घेतलेला आहे, दुसऱ्या साईडने पण सेंटरला एक कट पण देऊन घेतलेला आहे आणि मार्क पण करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता सेंटरपासून आपल्याला 2.5 इंच इकडे आणि 2.5 इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने 2.5 इंच सेंटरपासून मार्क केलेला आहे. आता यानंतर आपल्याला इथे अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बॉक्स प्लेट तयार होणार आहे वरच्या साईडने. तर मी त्या अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला स्टिचिंग करायला बरं पडेल. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने जशी आपण मार्किंग केली 2.5 इंचाची ती सेंटरला घेतलेली आहे आणि इथे टाचणी लावून घेतलेली आहे. आता यावरतीच आपल्याला स्टिच पण करून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडने बघा अशी बॉक्स प्लेट दिसणार आहे. आता मी ही टाचणी व्यवस्थित लावून घेतलेली आहे आणि यावरतीच आपण स्टिचिंग पण करून घेऊया. अगदी न्यू लुकची न्यू डिझाईनची आपली ही बॅग म्हणा तयार होणार आहे आणि खूप युजफुल आहे. तुम्ही याचा खूप प्रकारे वापर करू शकता. दुसऱ्या साईडने पण मी अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे आणि बघा वरच्या साईडने अशी बॉक्स प्लेट दिसत आहे. यानंतर मी इथे पुन्हा ब्लाऊज पीस ठेवून घेतलेला आहे. तिथं 4 इंचाची स्ट्रीप आपल्याला कट करून घ्यायची आहे बेल्टसाठी आणि लांबी याची 16 इंच घेणार आहे मी. आणि यामध्ये आपण थोडंसं कडकपणा येण्यासाठी गोणीचा कपडा पण घालू शकतो आणि अशा पद्धतीने आपल्याला हा बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला लांबी मोजून दाखवते. 16 इंचावरचा भाग मी कट केलेला आहे, वाढव होता तो कटिंग करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. मी मध्ये गोणी पण घालून घेते आणि स्टिच करून घेते. तर अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे. मध्यभागी मी गोणी पण घालून घेतलेली आहे, कारण की नुसतं ब्लाऊज पीसच्या कपड्याने ते खूपच पातळ होत होतं त्यामुळे. आता यानंतर आपल्याला या पार्टवरती कडेपासून 3 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे बेल्ट लावण्यासाठी. तर अशा प्रकारे मी इथे कडेपासून 3 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने 3 इंचावरती मार्क केलेला आहे ना. हा बेल्ट आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. इकडच्या साईडने पण आपण कडेपासून 3 इंचावरती मार्क करून घेऊया अगोदर आणि बेल्ट स्टिच करून घेऊया अशा पद्धतीने. आता अगोदर तुम्ही इथे टाचणी पण लावून घेऊ शकता किंवा मग डायरेक्टली स्टिच करून घेतलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने दिसत आहे. तर दोनही बेल्ट मी अशा प्रकारे स्टिच करून घेतलेले आहेत. अगदी एक ना एक स्टेप बाय स्टेप तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता यानंतर आता बेल्ट स्टिच करून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो मी इथे एक झीप घेतलेली आहे, याला रनर आपण नंतर लावणार आहोत आणि बरोबर ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. तर जसं आपण बेल्ट स्टिच केला तर बरोबर बेल्टच्या वरतीच आपण ही झीप ठेवून घेतलेली आहे. इथे माझं पुन्हा बॉबिनची टीप व्यवस्थित येत नव्हती, मी पुन्हा ती व्यवस्थित लावून घेतलेली आहे. आणि यानंतर आपल्याला यावरती पुन्हा दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि बेल्ट वरती काढून घ्यायचा आहे आणि यावरतीच आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे व्यवस्थित झीपला. ठीक आहे, एका साईडने दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला ही झीप म्हणजे एक्स्ट्राची कट करून घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडने पण आपण अशा पद्धतीने ही झीप स्टिच करून घेऊया. तर यानंतर तुम्ही थोडी थोडी खोलून पण इकडे दाबटीप देऊन घेऊ शकता किंवा मग पूर्ण ओपन करून पण अशा प्रकारे दाबटीप देऊन घेऊ शकता, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला. तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप स्टिच करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण हे रनर पण ओवून घेऊया. तर रनर ओवताना पण आपल्याला एका साईडने अगोदर ओवून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने नंतर थोडासा भाग कट करून घ्यायचा आहे, म्हणजे एक भाग छोटा आणि एक भाग मोठा पाहिजे. मी जे रनर कसं ओवायचं याचा पण एकदम डिटेल व्हिडिओ दिलेला आहे 2-3 वेळेस, जर तुम्ही नसेल बघितलात नक्की बघा. एका टिफिन बॅगच्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेल दाखवलेला आहे. मी पॅन्ट पीसच्या कापडापासून बनवलेली होती, त्यामध्ये रनर कसं ओवायचं ते. तर बघा अशा प्रकारे आपण हे रनर पण ओवून घेतलेला आहे. आता ही रॉंग साईडला आपण टर्न करून घेऊया. ठीक आहे. आणि यानंतर आपल्याला बॉटमच्या बाजूला व्यवस्थित असा प्रेस करून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि यानंतर आपल्याला इकडे कडेकडेने स्टिच करण्याच्या अगोदर मी इथे बॉटमला 2.5 बाय 2.5 इंचाचा चौकोनी कपडा कट करून घेणार आहे. तर बघा दोन्ही साईडने 2.5 बाय 2.5 इंचाचा कपडा आपण इथे मार्क करून घेतलेला आहे आणि दुसऱ्या साईडने आपण हाच कपडा कट केलेला त्यावरती ठेवून कटिंग करून घेऊया. ठीक आहे. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी इथे मशीन मागे पुढे करत इथे पण लॉकची टीप देऊन डबल टिबल टिपा मारून घेतलेला आहे दोनही कडेकडेने. ठीक आहे. आता यानंतर हा जो बॉटमचा पार्ट आहे इथेही आपल्याला अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि यावरती स्टिच करायचं आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे. तर चला मी हे पण स्टिच करून घेते. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी इथे पण डबल डबल टिपा मारून घेतलेला आहे आणि बॉटमचा पार्ट पण आपण स्टिच करून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे पण पायपिंग करून घेऊ शकता. आता आपण ही झीप ओपन करून हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर व्यवस्थित याचे कोणे कोपरे बाहेर काढून घ्यायचे. तर मैत्रिणींनो हा ब्लाऊज पीसचा असा वापर बघून तुम्हाला पण आश्चर्यचकित झाला असेल तुम्ही. खरंच खूप छान आहे, मला तर फार आवडली न्यू लुकची डिझाईन बॅगची. आणि बघा बॉक्स प्लेट पण किती छान दिसत आहे. त्याचबरोबर हा बॉटम पण बघा अतिशय सुंदर अशी आणि युनिक डिझाईनची आहे आणि मला स्पेशली खूप आवडली, कारण की तुम्ही अशीच ही गार्डनमध्ये वगैरे घेऊन जाण्यासाठी पण वापरू शकता. आणि अशीच बघा शॉपिंग बॅग म्हणून पण पर्स किती छान दिसत आहे. तर मग मैत्रिणींनो आतमधला तुम्हाला स्पेस पण दाखवते मी. खूप मोठा असा स्पेस आहे, यामध्ये तुम्ही टिफिन ठेवू शकता, त्याचबरोबर बॉटल पण ठेवू शकता. मी इथे एक टिफिन ठेवून दाखवलेला आहे, त्याचबरोबर दुसरा पण आपण टिफिन ठेवलेला आहे आणि तिसरा पण मी इथे एक अजून एक म्हणजे 3 टिफिन ठेवलेले आहेत. त्याचबरोबर तुम्ही कुठे पिकनिकला वगैरे जाणार असेल तर तुम्ही याच्यामध्ये तुमचं टिफिन प्लस बॉटल ठेवलेलं आहे. मी 3 टिफिन ठेवलेले आहेत, इथे 2 आहेत, इथे 2 आहेत, म्हणजे 2 ताळी आणि इथे सेपरेट ताळी आहेत. आणि आता याची झीप लावून घेते मी, 1 मिनिट.
तर बघा, अशा पद्धतीने आपण यामध्ये सामान पण ठेवून घेतलेलं आहे आणि आता ही झीप आपण क्लोज करून घेऊया. आणि बघा किती सुंदर असा लुक आलेला आहे आणि मल्टी कलर आहे. तुम्ही everydayuse करू शकता, multipleuse करू शकता. मी सांगितलं तुम्हाला, तुम्ही पिकनिकसाठी घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही हिचा टिफिन बॅग म्हणून पण वापर करू शकता, ॲज अ शॉपिंग बॅग म्हणून पण वापर करू शकता. आणि नवीन लुकची आहे, नवीन डिझाईनची आहे. आणि इथे बॉक्स प्लेट पण बघा किती सुंदर अशी डिझाईन आलेली आहे. आणि कलर पण तुम्ही कोणताही घेऊ शकता, तुमच्याकडे जो कपडा अवेलेबल असेल त्यामध्ये तुम्ही पर्स म्हणा बॅग बनवू शकता. आणि बघा अगदी सुंदर अशी आपली पर्स बनवून रेडी झालेली आहे. फक्त एकाच आपण आयताकृती कापडापासून बनवलेली आहे, जास्त वेळ पण नाही लागत आणि कमी मेहनतीमध्ये आणि कमी वेळामध्ये झटपट बनवून तयार होणारी आपली ही हँडबॅग म्हणा पर्स बनवून तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही पर्स ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि थोडी जरी युजफुल वाटली असेल, ही डिझाईन आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचेल. तर हा कलर कॉम्बिनेशन एकदम भारी आहे आणि मल्टी कलरमध्ये आहे, त्यामुळे अगदी सुंदर अशी दिसत आहे. तर मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि बघा आतमधला लुक पण. तर खरंच मैत्रिणींनो, स्पेशली मला ही जी बॅगची डिझाईन आहे ना ती खूप म्हणजे खूप आवडलेली आहे. आणि त्याचबरोबर हा कलर कॉम्बिनेशनची जी पर्स झालेली ना एकदम म्हणजे एकदम अफलातून दिसत आहे आणि अगदी हटके वाटती. कुठे घेऊन गेलं तर नक्कीच विचारतील कुठून खरेदी केली, अशा पद्धतीची झालेली आहे.